आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या M R Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग मित्रांनो, पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आलेले आहे तीन. कमीत कमी दर लागलेले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले अकरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर लागलेले आहे दहा हजार चारशे रुपये. बाजार समिती पुणेमधील सगळ्यात जास्तीचे बाजारभाव मिळालेला आहे आजचा. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेले आहे एकवीस. कमीत कमी दर लागले आहे सात हजार पाचशे रुपये, ती जास्तीत जास्त दर लागलेले आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर लागलेले सात हजार आठशे बारा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे बाराशे सत्त्याऐंशी. हायेस्ट आवक आहे बघा लातूर बाजार समितीची बाराशे सत्त्याऐंशी. कमीत कमी दर लागलेले सात हजार सातशे एक रुपया, जास्तीत जास्त दर लागलेले आहे आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव. आवक आहे एकशे सात. कमीत कमी दर आहे पाच हजार पाचशे रुपये, ते जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेले आहे पंच्याण्णव. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. तुळजापूर बाजार समितीमधील दर स्थिर आहे, कमी जास्त झालेला नाही, दर स्थिर आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे पंचवीस. कमीत कमी दर लागलेला आहे सात हजार पाचशे रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर लागलेले आहे सात हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आहे दोनशे पंच्याऐंशी. कमीत कमी दर लागलेला आहे सात हजार तीनशे एक रुपया, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे एक रुपया, ते जास्तीत जास्त सॉरी जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे एक रुपया. ते जास्त सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे त्रेपन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे पासष्ट. कमीत कमी दर लागलेला आहे सात हजार चारशे रुपये. स तिथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार चारशे एक रुपया. सर्वसाधारण दर आहे आठ हजार छत्तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे पाचशे एकोणसाठ. ती जास्तीत जास्त कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे रुपये. ते जास्तीत जास्त दर आहे आठ हजार सातशे नव्वद रुपये. सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे साठ रुपये. हे आहेत आजचे उडीद बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.